डोंबिवलीतील पासष्ट बेकायदेशीर इमारतींना पालिकेकडून पुन्हा नोटीस बजावल्यानंतर ठाकरे गट आक्रमक झाले असून डोंबिवली आणि kalyan ग्रामीण भागात उभारण्यात आलेल्या बेकायदेशीर पासष्ट इमारती प्रकरणातील जे गुन्हे दाखल झाले आहेत त्या गुन्ह्यांवर आक्षेप घेत हे गुन्हे तिथे काम करणारा प्लंबर, फिटर, कामगार, मिस्त्री अशा व्यक्तींवरती गुन्हे दाखल असून या इमारती उभारणारे मुख्य बिल्डर आणि जे बोगस रेराचे कागदपत्र बनवणारे मुख्य आरोपीवर गुन्हा दाखल न केल्याने ते बिनधास्त मोकाट फिरत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या बिल्डर आणि बोगस कागदपत्र तयार करणारे लोक आहेत, यांच्यावरती कुठल्या राजकीय पक्षाचा वरदहस्त आहे, यांना वाचवतो याचा पोलिसांनी शोध घेणे अत्यंत गरजेचे आहे. अशा आरोपी लोकांना प्रोटेक्ट केलं जातं आणि आता पासष्ट बेकायदा इमारतीतील लोकांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे, तरी प्रशासन याची दखल घेत नाही. या रहिवाशांचे घरांचे लोन सुरू आहे आणि बँक अजून त्यांच्याकडून दर महिना हप्ते घेत आहे. आज या लोकांना महापालिका दररोज नोटीस बजावित आहे, त्यामुळे या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका हीच असणार, या पासष्ट बेकायदा इमारतीच्या नागरिकांना पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहणार. मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली असून त्यांनी वेळ दिली नाही किंवा त्यांना काही कारणावरून वेळ नाही देता आलं तर kalyan आणि डोंबिवलीमध्ये पासष्ट बेकायदा इमारतीतील बेघर होणाऱ्या नागरिकांना घेऊन एक मोठा जनआंदोलन आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने छेडणार असून आणि मंत्रालयापर्यंत हे जनआंदोलन घेऊन जाणार असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे kalyan जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिला आहे.
या पासष्ट इमारतींमध्ये जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्या गुन्ह्यांवरतीच माझा आक्षेप आहे की तिथे काम करणारा प्लंबर, तिथे काम करणारा लेबर या लोकांवरती गुन्हे दाखल केले आणि बिल्डर लोकांना आणि जे पेपर तयार करणारे लोक आहेत यांच्यावरती कुठल्या राजकीय पक्षाचा वरदहस्त आहे आणि यांना कोणी यांना वाचवत आहे ह्याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. या लोकांना प्रोटेक्ट केलं जातं आणि ह्या पासष्ट इमारतीच्या लोकांना आज वेळ आलेली आहे की या लोकांना बेघर होण्याची वेळ आली आहे, तरी प्रशासन याची दखल घेत नाही, याचं दुःख आम्हाला वाटतं. या लोकांचे लोन सुरू आहेत, बँक अजून त्यांच्याकडनं हप्ते घेते आणि या लोकांना रो-, रोज नोटिसा येत आहेत. या लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका हीच असणार आहे की या पासष्ट इमारतीच्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे, मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिली नाही किंवा त्यांनी त्यांना काही कारणामुळे वेळ नाही देता आला तर डोंबिवलीमध्ये एक मोठं जन आंदोलन आम्ही छेडणार आणि मंत्रालयापर्यंत हे आंदोलन घेऊन जाणार.
Bureau report, Janshakti, Dombivli.